नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन स्ट्रीप. मस्त अशा कुरकुरीत अशा तुम्ही पाहू शकता, मस्त अशा आपण चिकन स्ट्रीप पाहणार आहोत किंवा तुम्ही याला फ्रेंच फ्राईजसुद्धा म्हणू शकता. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया.
आपण चिकन फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी इथे मी चिकन घेतलं आहे. इथे मी पाव किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे असे मी लांब लांब पीस करून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही आता पाहू शकता असे लांब लांब पीस करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. इथे मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालतीये, चिली फ्लेक्स 1 चमचा, इथे मी ऑरिगॅनो घेतलाय ते 1 चमचा घेतलाय, विनेगर 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा, ग्रीन चिली सॉस 1 चमचा. आणि आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत. आता आपण हे सर्व छान असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. आणि हे 10 मिनिटं मॅग्नेटसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. इथे मी आता कोटिंगसाठी कॉर्नफ्लेक्स घेतलंय. इथे कच्चे कॉर्नफ्लेक्स आहेत, ते आता आपण हाताच्या साहाय्याने कुस्करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे कॉर्नफ्लेक्स कुस्करून घेणार आहोत. इथे आता आपण फ्राईजला कोटिंग करण्यासाठी इथे आता आपण बेस तयार करून घेणार आहोत. इथे मी आता मैदा घेतेय, 3 ते 4 चमचे आपण मैदा घेणार आहोत. ते 2 चमचे आपण कॉर्नफ्लोअर घालणार आहोत. आता याच्यामध्ये पिठामध्ये आपण थोडंसं चिली फ्लेक्स घालणार आहोत, थोडंसं किंचित मीठ घालणार आहोत आपण. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता.
आता तुम्ही पाहू शकता आपलं चिकन असं छान असं मॅग्नेट झालेलं आहे. आता आपण याला कोटिंग करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण एक एक स्ट्रीप घेणार आहोत. हे आता आपण हा जो घोल तयार करून घेतलाय त्याच्यामध्ये डीप करून, हे पहा याच्यामध्ये आपण आता डीप करून ही कॉर्नफ्लेक्समध्ये डीप करणार आहोत. याला छान असं कॉर्नफ्लेक्सचं कोटिंग करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने आपण सर्व जे आपले चिकन फ्राईज आहेत ते कोटिंग करून घेणार आहोत. कोटिंग करून तयार आहेत. आता आपण ह्या फ्राय करणार आहोत, डीप फ्राय करणार आहोत. लो फ्लेमवरती आपण ह्या डीप फ्राय करायचे आहेत. आता इथे मी लो फ्लेमवरती ऑइल गरम करत ठेवलं आहे. याच्यामध्ये आपले जे चिकन फ्राईज आहेत ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. एकदम स्लोली घालायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व जे स्ट्रिक आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता आपण यांना लो फ्लेमवरती फ्राय करणार आहोत. यांना आलटून पलटून दोन्ही साईडने आपण यांना छान असं फ्राय करून घ्यायचंय. हे पहा, असं दोन्ही साईडनी यांना छान फ्राय करून घ्यायचे. आता आपले फ्राईज असे छान असे मस्त फ्राय करून तयार आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व जे फ्राईज आहेत ते आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेत. हे लो फ्लेमवरती खूप शिजू द्यायचे. आता आपण हे काढून घेणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या मस्त अशा चिकन स्ट्रीप किंवा चिकन फ्रेंच फ्राईज अशा मस्त तयार आहेत. वाव, मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहेत आणि इतक्या छान कुरकुरीत लागतात.
आता हे तुम्ही पाहू शकता आपले चिकन फ्राईज इतके टेस्टी आणि सुपर क्रिस्पी झालेले आहेत, खूपच छान.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता तुम्ही पाहू शकता आपले चिकन फ्राईज खूपच छान झालेले आहेत, मस्तच.
Thank you.
हे असे खूपच क्रिस्पी अँड क्रंची झालेले आहेत. वाव, KFC style झालेले आहेत. या सर्वांनी खायला. वाव.